नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. होळी आधी लागू होय तिसरा हप्ता आला, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार तेवीस चोवीस करता अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत वाणिज्यिक पिके कापूस ऊस करिता अनुसूचित जाती प्रवर्गासाठी तिसऱ्या हप्त्याचे एकूण चौतीस लाख निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर सन दोन हजार तेवीस चोवीस करता अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत वाणिज्यिक पिके कापूस ऊस करता एकूण अकराशे बासष्ट लाख सन दोन हजार बावीस तेवीसच्या प्रलंबित दायित्वासह रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास राज्यस्तरीय समितीने तीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय पत्रान्वये मंजूर प्रदान करण्यात आले आहे. सदर कृती आराखड्यास या ठिकाणी रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता करण्यात आली आहे. अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत वाणिज्यिक पिके कापूस ऊस करता पहिल्या हप्त्यापोटी केंद्र शासनाने एकवीस जून दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये अनुसूचित जाती प्रवर्गाचा केंद्र हिस्सा या ठिकाणी वीस लाख एवढा निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली होती. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. त्या अनुषंगाने शासन निर्णयान्वये या ठिकाणी केंद्र व राज्य हिस्साचा एकूण चौतीस लाख निधी वितरित केला आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्यापोटी केंद्र शासनाने सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये या ठिकाणी केंद्र हिस्सा वीस लाख एवढा निधी वितरित केला आहे. त्या अनुषंगाने एकोणीस एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये केंद्र व राज्य हिस्साचा एकूण चौतीस लाख निधी वितरित केला आहे. तर केंद्र शासनाच्या संदर्भात रोजीच्या पत्रान्वये सन दोन हजार तेवीस चोवीस करता अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत वाणिज्यिक पिके कापूस ऊस करता तिसऱ्या हप्त्यापोटी सर्वसाधारण व अनुसूचित जाती प्रवर्गाकरता एकूण या ठिकाणी एकशे सत्तावन्न लक्ष निधी वितरित केला आहे. त्या अनुषंगाने कृषी आयुक्तालयाच्या मागणीनुसार अनुसूचित जाती प्रवर्गाकरता अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत वाणिज्य पिके कापूस ऊस करता प्राप्त झालेल्या केंद्राच्या हिस्स्याचा वीस लाख व राज्याचा तेरा लाख असा एकूण या ठिकाणी चौतीस लाख निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये वाणिज्यिक पिके करता ऊस कापूस अनुसूचित जाती प्रवर्गाकरता केंद्र व राज्य हिस्साचा एकूण चौतीस लाख निधी वितरित करण्यास या ठिकाणी प्रणालीवर वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर सदर निधीचे पीकनिहाय तसेच केंद्र व राज्य हिस्साचे विवरण हे पुढील प्रमाणे आपण पाहणार आहोत. तर पुढे पाहूया.
तर या ठिकाणी आपण चार्ट पाहू शकता, पिके कापूस ऊस, केंद्र हिस्सा साठ टक्के, राज्य हिस्सा चाळीस टक्के. या ठिकाणी अकरा लाख आठ लाख, त्याच्यानंतर राज्य हिस्सा सात लाख पाच लाख, हे वीस लाख रुपये आणि तेरा लाख रुपये असे एकूण वितरित निधी चौतीस लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.